नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक महत्वाची अपडेट घेऊन मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. परभणीमधून महत्वाची अपडेट येते, परभणीमधून एक ब्रेकिंग न्यूज येते आणि हीच बातमी घेऊन मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. महत्वाचे अपडेट्स आहे. परभणीमध्ये काल एक घटना घडलेली आहे, त्याचे मोठे पडसाद आज उमटताना दिसत आहेत. काल परभणीमध्ये एका संविधानाच्या प्रतीची, एका शिल्पाची, संविधानाच्या एका शिल्पाची विटंबना करण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे परभणी बंदची हाक आज देण्यात आलेली होती. परभणी आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काल बंद पुकारण्यात आलेला होता आणि आज त्याच बंदला हिंसक वळण लागलेलं आहे. संपूर्ण परभणीमध्ये सध्या खूप तणावाचं वातावरण आहे. हिंसक वळण लागल्यानंतर आज सकाळी दगडफेक झालेली आहे. काही वेळापूर्वी अश्रुधुराच्या नरकांड्याही पोलिसांना फोडाव्या आहेत. त्यासोबतच जाळपोळीचे प्रकारही काही ठिकाणी झालेले आहेत आणि आता संपूर्ण परभणी शहर आणि त्या आजूबाजूचा परिसर हा पेटलेला आहे आणि संपूर्ण परभणी शहरामध्ये या सगळ्या घटनेचे पडसाद उमटताना दिसत आहेत. परभणी मध्ये हा जरी प्रकार घडला असला तरी राज्यभर त्याचे काही पडसाद उमटताना दिसत आहेत, प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. मंगळवारी खर तर आज सकाळी रास्ता रोको करण्यात आला, रेल रोकोही करण्यात आलेला होता आणि परभणी बंदही करण्यात आलेला होता. काही दुकानं बंद करण्याचा प्रयत्न आंदोलनकर्त्यांनी केलेला होता आणि त्यानंतर अचानक हा हिंसाचार सुरू झाला. त्या जो जमाव होता त्या जमावानं काही गाड्या फोडल्या, काही दुकानांची मोडतोड केली आणि त्यानंतर काही दुकानं जाळण्याचाही प्रयत्न आलेला आहे आणि लाठीचार्ज करावा लागला पोलिसांना ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी. आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात असली तरी तणावपूर्ण आहे आणि <clears throat> जे आंदोलनकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा बंद कायम ठेवला पाहिजे आणि जे स्थानिक नेते आहेत, स्थानिक आमदार खासदार यांनी मात्र सगळ्या आंदोलनकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे की शांतता राखली पाहिजे तुम्ही या सगळ्या प्रकरणी आणि तसं आवाहन करण्यात येते. एका इसमानं केलेला हा प्रकार आहे. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे, त्या परिसरामध्ये झालेली ही घटना आहे. तिथे एक संविधानाचं शिल्प देखील आहे या पुतळ्यासमोर आणि त्या शिल्पाची मोडतोड करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि त्यानंतरच तिथलं प्रशासन हे सतर्क झालेलं होतं. मात्र त्या तो जी व्यक्ती होती, ज्या व्यक्तीने ही सगळी गोष्ट केलेली आहे त्या व्यक्तीलाही काल मारहाण करण्यात आली. त्याला तो एक माथेफिरू असल्याचं सांगितलं जातं. त्याला पोलिसांनी लगेचच अटक केलेली आहे आणि तो गंभीर जखमी झालेला आहे आणि त्यानंतर लगेचच तातडीनं बंदोबस्त वाढवण्यात आलेला होता. मात्र तेव्हापासूनच तणावाची परिस्थिती होती आणि आज हा तणाव खूप वाढलेला आहे. आता हे आंदोलनकर्ते इतके हिंसक झालेले आहेत की त्यांना रोखण्यासाठी बऱ्यापैकी पोलीस फोर्स वाढवावा लागलेला आहे आणि त्यासोबतच हवेत गोळीबार करण्याची पण वेळ पोलिसांवर आलेली आहे. आपण काही दृश्य बघूया. नेमकं किती मोठ्या प्रमाणावर ही घटना घडलेली आहे, कशा स्वरूपाचे शहरभरामध्ये उमटलेले आहेत ते आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो. हे आंदोलनकर्ते घोषणा करतात, आपण दृश्य.
ही रॅली काढण्यात आलेली होती. या रॅलीची दृश्य आहे. तर परभणीमधली ही दृश्य आहेत, काही वेळापूर्वीची ही दृश्य आहे. आपण बघतोय काही दुकानातल्या सामानाची, रस्त्यावरच्या काही गाड्यांची तोडफोड करण्यात आली, काही गाड्या किंवा दुकानं जाळण्याचाही प्रकार झालेला आहे. ही रॅली सकाळी काढण्यात आलेली होती आणि त्यानंतरच हे हिंसक वळण लागलेलं आहे. आंदोलनकर्त्यांकडनं दुकानदारांना सांगण्यात येत होतं, जी जी दुकानं उघडी होती तर त्यांना सांगण्यात येत होतं की तुम्ही दुकान तातडीनं बंद करा आणि त्यामधूनच हे सगळं प्रकरण उग्र झालेलं आहे. आपण बघतोय कशा प्रकारे दुकानांचे बॅनर बॅनरची पण तोडफोड करण्यात येते, हे बॅनर फाडले जात आहेत आणि त्यानंतरच हा सगळा वाद झाला, त्यातून ह्या हे सगळं हिंसक वळण लागलेलं आहे. संपूर्ण परभणी शहरामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे, नागरिक तणावाखाली आहेत, शांतता असली तरी तणाव कायम आहे आणि त्यामुळेच आता पोलीस सतर्क झालेले आहेत. अर्थात काल जी काही घटना घडली त्याचे फोटो बऱ्यापैकी सोशल माध्यमातून व्हायरल झालेले होते आणि त्यानंतर त्याचे पडसाद आज उमटलेले आहेत आणि ही सगळी घटना आपल्यासमोर आहे. ही सगळी दृश्य अगदी काही वेळापूर्वीची दृश्य आहेत आणि त्यानंतर हा सगळा जमाव जमलेला होता, त्यांनी एक रॅली काढलेली होती आणि त्यानंतर आता तिथले स्थानिक जे नेते आहेत, आमदार खासदार यांनी मात्र शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि आंदोलनकर्त्यांनी शांत राहावं असं त्यांच्याकडनं सांगण्यात येते. जो कोणी माथेफिरू होता त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता हे सगळं प्रकरण आता शांत व्हावं अशा प्रकारचं आवाहन आता नेत्यांकडनं करण्यात येत आहे. आणि या सगळ्या प्रकरणी आता आणखी काही घडामोडी घडलेल्या आहेत, ते म्हणजे जे नेते आहेत वेगवेगळ्या स्तरावर या संदर्भात निषेध व्यक्त करतायत. Prakash Ambedkar यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी या सगळ्या प्रकरणी नेमकं काय म्हटलंय ते आपण जाणून घेऊयात. प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात, कारण Prakash Ambedkar हे या चळवळीतले एक महत्वाचा चेहरा आहेत राज्यातले, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया पाहणं खूप महत्वाचं आहे. तर काय म्हणलंय प्रकाश आंबेडकरांनी, त्यांची ही ट्विटर पोस्ट आपण बघूयात, एक्स पोस्ट बघूयात. अगदी काही वेळापूर्वी त्यांनी केलेली ही एक्स पोस्ट आहे, ज्याद्वारे त्यांनी काय म्हटलेलं आहे, काय आरोप केलेला आहे, त्यांनी कसं समाजाला आवाहन केलंय ते आपण बघूयात. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे, The vandalization of the Constitution of India at uh, Babasaheb statue by the uh, casteist Maratha miscreants in Parbhani is absolutely very shameful to say the least. It is not the first time such a vandalization, vandalism of Babasaheb statue or symbol of Dalit identity has happened.
V B A Parbhani district कार्यकर्ताज were the first to be on the scene and their protest led to the police filing on an F I R and arresting one of the miscreants. I request everyone to maintain law and order. If all the miscreants are not arrested within the next twenty-four hours, consequences will follow. Jai Bhim अशा प्रकारची ही प्रकाश आंबेडकरांची पोस्ट आहे. त्यांनी एक इशारा दिलेला आहे. त्यांनी सगळ्यात पहिली म्हणजे ही गोष्ट सांगितलेली आहे की जेव्हा ही घटना घडली तेव्हा घटनास्थळी दाखल होणारे पहिले जर कोणी असतील तर ते आमचे कार्यकर्ते होते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. आणि त्यासोबतच जे कोणी म्हणजे एका व्यक्तीला अटक झाली असली तरी या सगळ्या प्रकरणी जे कोणी आरोपी असतील त्या सगळ्यांना जर पुढच्या चोवीस तासामध्ये अटक झाली नाही तर त्या परिणामांचा तुम्ही सामना करा, अशा प्रकारचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की अशा प्रकारची घटना ही पहिल्यांदाच घडलेली नाहीये, तर यापूर्वी देखील अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत आणि तशा प्रकारची घटना आता पुन्हा एकदा घडते, त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा आम्ही निषेध व्यक्त करतो असं देखील इथे प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे. मात्र त्यांनी समाजाला असंही आवाहन केलेलं आहे की तुम्ही शांतता राखली पाहिजे आणि जर आरोपीला पुढच्या चोवीस तासामध्ये जर अटक झाली नाही तर त्याचे मात्र गंभीर परिणाम होऊ शकतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. जे काही परिणाम होतील त्याला तुम्ही सामोरं जा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी एक हिंसक वळण या सगळ्या घटनेला लागलेलं आहे. आता नेमकं काय घडतं, देवेंद्र फडणवीस या संदर्भात काय ऑर्डर देतात हे देखील बघावं लागणार आहे, कारण सध्या राज्यामध्ये गृह खातं, गृहमंत्री कोणी नाहीये, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांकडे सगळं सूत्र आहेत मुख्यमंत्री म्हणून. आता ते या सगळ्या प्रकरणामध्ये काय प्रतिक्रिया देतात, काय पावलं उचलतात हे बघावं लागणार आहे. मात्र पोलिसांना खरं तर आदेश देण्यात आलेले आहेत आणि पोलीस देखील कामाला लागलेले आहेत. घटनास्थळी मोठा बंदोबस्तही वाढवण्यात आलेला आहे. नेमकी ही घटना काय घडलेली आहे आणि सध्या परभणीमध्ये काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी माझा सहकारी राहुल गायकवाड आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. राहुल, तुला आवाज येतोय? राहुल, आता जी घटना घडलेली आहे आपण त्याचे पडसाद उमटताना बघतोय.
हो, येतोय आवाज.
प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया देखील आपल्या हाती आलेली आहे. नेमकी घटना काय घडली आणि सध्या काय चाललेलं आहे, कारण एका व्यक्तीला अटक केलेली आहे, मात्र प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे आणखी जे या सगळ्या प्रकरणातले आरोपी आहेत त्यांना जर अटक झाली नाही तर त्याचे आणखी काही परिणाम होऊ शकतात. असे किती आरोपी होते, कोण होतं याच्या मागे, काय एकूण अपडेट्स आहेत तुझ्याकडे?
अ, माधवी, जशी माहिती मिळते तर त्यानुसार काल खरं तर परभणीमध्ये जो जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्याच्यासमोर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा आहे आणि त्याच्यासमोर एक संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती आणि सगळ्यांची मागणी होती की ती प्रत तिथे ठेवण्यात यावी. त्याच्या आधी काही मोर्चे सुद्धा निघाले होते परभणीमध्ये आणि ती प्रत ठेवण्यात आली होती आणि संध्याकाळच्या सुमारास एका अज्ञाताकडनं म्हणजे माथेफिरूकडनं खरं तर ती ती प्रत आहे तिची विटंबना करण्यात आली होती आणि ती विटंबना झाल्यानंतर जो परभणीतला आंबेडकरी समाज आहे तो आक्रमक झाला होता, ते रस्त्यावर उतरले होते, त्याचा त्या सगळ्या घटनेचा त्यांनी निषेध व्यक्त केला होता. आणि दुसरीकडे जी एक रेल्वे सुद्धा आहे जी खरं तर विदर्भात येत होती ती सुद्धा त्यांनी रोखून धरायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे काल सगळे या पडसाद उमटले होते, जी संविधानाची प्रतीची विटंबना झाली होती त्याच्यानंतर हे सगळे पडसाद उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर आता आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. परभणी आणि आजूबाजूचा सगळा परिसर आहे त्याच्या बंदची हाक देण्यात आली होती. बंद पाळण्यात आला होता, परंतु आपण बघतोय की जे आंदोलन इथे करण्यात आलं होतं त्याला काहीसं हिंसक वळण लागलं. काही ठिकाणी जाळपोळीच्या घटना आपण पाहिलेल्या आहेत, टायर जाळले होते, काही जी दुकान आहेत त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणावर जे आंदोलक आहेत ते रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी या सगळ्यामध्ये निषेध नोंदवला, मोर्चा सुद्धा काढला होता. जशी परभणीचे आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी माहिती दिली त्यानुसार तिथे काही काळ पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी हवेत गोळीबार सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ह्या सगळ्या घटनेमध्ये माधवी आपण बघतोय की काल जी घटना घडली होती, तिथे गोष्टी घडल्या होत्या त्याची प्रतिक्रिया आज उमटताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थात पोलिसांनी जो आरोपी आहे ज्याने विटंबना केली होती त्याला ताब्यात सुद्धा घेतलेला आहे, पण असं असताना सुद्धा याच्या मागे कोणी आहे का असा आरोप आता केला जातो आणि त्याच अनुषंगाने चौकशी करावी अशी सगळी जी मागणी आहे ती आंबेडकर अनुयायांची आहे. आपण बघतोय की मोठा समाज आहे तो आता रस्त्यावर उतरलाय आणि परभणीतल्या अनेक रस्त्यांवर आपल्याला बंद पाळलेला आपल्याला दिसतोय. नुसतं परभणीच नाही तर आजूबाजूच्या परिसरात सुद्धा हा बंद आपल्याला पाळलेला दिसतोय. त्यामुळे अर्थात पोलीस आता हे सगळं आंदोलनामध्ये हिंसक जे वळण लागलेलं आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. जसं आपण मगाशी म्हटलं की काही ठिकाणी हवेत सुद्धा गोळीबार करायचा करावा लागला पोलिसांना गर्दीला पांगवण्यासाठी. ह्या सगळ्यामुळे आता ह्या सगळ्या घटनेमध्ये पुढे काय होतंय पाहणं महत्वाचं असणार आहे. तू प्रकाश आंबेडकरांचं ट्वीट सुद्धा वाचून दाखवलं, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली. अनेक जे नेते आहेत ते सुद्धा या सगळ्यावर प्रतिक्रिया देत आहेत. नवीन सरकार आता स्थापन झालेले आहे आणि अजूनही गृहमंत्री नाहीये राज्याला, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच या सगळ्या जी जी खाती आहे त्याची सूत्र आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस याच्यावर काही रिएक्ट करतात का, कुठले आदेश देतात, त्याची चौकशी होते का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. माधवी.
अर्थात देवेंद्र फडणवीस काय ऍक्शन घेतात हे पाहणं महत्वाचं असणारच आहे. मात्र राहुल, आपण जिल्हाधिकाऱ्यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे, परभणीचे जिल्हाधिकारी या सगळ्या प्रकरणी काय म्हणतात हे जाणून घेऊयात आणि पुन्हा एकदा तुझ्याकडे येते राहुल, अगदी दोनच मिनिटांमध्ये आपण ही प्रतिक्रिया पाहूया.
परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.
अधिकारी म्हणतात की शांततेचं आवाहनही ते करतात आणि त्यासोबतच ते म्हणतात की कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कुठलंही कृत्य करू नका. मात्र आपण बघितलं की काल बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं, मात्र अचानकपणे जमाव रस्त्यावर उतरला. सोशल मीडिया देखील बऱ्यापैकी कारणीभूत आहे, कारण बऱ्यापैकी ही पोस्ट व्हायरल झालेली होती आणि त्यानंतर अशा प्रकारे आज जमाव हिंसक झालेला आहे, दुकानांची तोडफोड झालेली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. त्यामुळे त्यावरही वरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे की जर पोलिसांना माहिती होतं की इथे बंद पुकारण्यात आलेला आहे, तणावाची परिस्थिती आहे, अशा प्रकारे जमाव हिंसक होऊ शकतो, तरी देखील असं कृत्य कसं काय होऊ शकलं? आज जो काही हिंसाचार झाला त्याला नेमकं जबाबदार कोण आहे, यावर कशा प्रकारे कारवाई केली जाऊ शकते?
निश्चित. आता अर्थात काल जो जी घटना घडली त्याचा उद्रेक म्हणून आज सगळीकडे पाहिला जात आहे. एक प्रकारे निषेधच नोंदवला गेलेला आहे.
हम्म, हम्म,
जसं मी सुरुवातीला म्हटलं की एक एक्सप्रेस सुद्धा काल आंदोलकांनी रोखली होती आणि त्यानंतर असं वाटलं होतं की आंदोलन थांबेल, संपेल.
हम्म,
आज खरं तर बंदची हाक दिली होती परभणीची आणि आजूबाजूच्या परिसराच्या बंदची हाक दिली होती. त्यामुळे सकाळी तरी हा बंद सुरळीत सुरू झाला होता. सगळी जी परभणीचे दुकान आहे, जशी आपल्याला माहिती मिळते आपल्या प्रतिनिधींकडनं, ती बंद ठेवण्यात आली होती.
हम्म,
बाजारपेठ सुद्धा बंद होत्या. अचानक मोठा जो जमाव आहे तो आता रस्त्यावर उतरल्याचा आपल्याला अनेक व्हिज्युअल्स मध्ये दिसतंय, अनेक बातम्यांमधनं समोर येते. आणि हा जो जमाव आहे त्यांनी मग रास्ता रोको करण्यास सुरुवात केली. अनेक ठिकाणी जे टायर आहेत ते जाळपोळ करायला सुरुवात केली आहे. काही आता आंदोलन म्हटलं की याच्यामध्ये काही समाजकंटक सुद्धा सहभागी होत असतात. अनेकांकडनं दुकानांची सुद्धा तोडफोड करण्यात आल्या होत्या. अनेक बंद दुकानांची सुद्धा तोडफोड या सगळ्यामध्ये करण्यात आली आणि त्याच्यामुळेच आपण बघतोय की जो हिंसक झालेला जमाव आहे किंवा ज्या पद्धतीचं आंदोलनाला हिंसक वळण लागलं त्यानंतर पोलीस सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणावर जमा झाले. मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आणि पोलिसांकडनं हे आंदोलन आता थांबवण्यासाठी किंवा त्याला हिंसक वळण लागू नये याच्यासाठी सुद्धा खबरदारी घेण्यात येते. अर्थात आता हा पोलीस तपासाचा भाग आहे. जसं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या पद्धतीची घटना झाली त्याच्या जो आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. इतर ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या सुद्धा आता तपासल्या जात आहेत आणि ज्या पद्धतीची विटंबना झाली होती त्यानंतर आंबेडकरांच्या पुतळ्या, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार सुद्धा घातल्याचं जिल्हाधिकारी आपण या सगळ्या बाईटमध्ये म्हणताना आपल्याला पाहतोय.
हम्म.
त्यामुळे प्रशासनाकडनं सुद्धा आता परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन प्रशासन असेल या दोघांकडनं परिस्थिती आटोक्यात राहावी हा प्रयत्न सुरू आहे. आणि अर्थात दुसरीकडे सोशल मीडियावर जसं तू उल्लेख केलास की अनेक पोस्ट सुद्धा कालच्या घटनेनंतर व्हायरल होत होत्या, अनेक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत होते आणि त्याच्यासोबत अफवा सुद्धा व्हायरल होत होत्या. त्या सगळ्या अफवांवर आता विश्वास ठेवू नये असं सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अर्थात आता या सगळ्या घटनेनंतर याच्यावर प्रशासन काही कशा पद्धतीने ही सगळी परिस्थिती हाताळत आहे, या जी काल घटना घडली होती त्या घटनेमागे आणखी कुणी आहे का, माथेफिरूंनी ही गोष्ट केली आहे का, काही वेगळा याच्या मागचं कृत्य होतं, हे सुद्धा तपासाचा भाग आहे आणि अर्थात पोलीस या सगळ्याचा तपास करतील आणि त्यानंतरच आपल्याला या सगळ्या संदर्भाची माहिती मिळू शकेल. परंतु आज खरं तर बंदची हाक देण्यात आली होती, परंतु या बंदला आपण बघतोय की आता काहीसं हिंसक वळण लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी टायर जाळून रस्ता थांबवण्यात आला होता आणि काही ठिकाणी दुकानांची सुद्धा तोडफोड झालेली आहे. त्यामुळे अर्थात आता हे हा जो बंद आहे तो किती काळ सुरू राहतोय आणि यानंतर आता प्रशासन काय भूमिका घेतंय हे सुद्धा पाहावं लागेल. माधवी.
अर्थात राजकीय दृष्ट्या देखील या घटनेचे आता पडसाद उमटू शकतात, मात्र काही नेत्यांच्या प्रतिक्रियाला सुरुवात झालेली आहे, आपण त्या प्रतिक्रिया पण सांगूयात. मात्र राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं मी म्हणत होते की राजकीय प्रतिक्रिया देखील उमटायला सुरुवात झालेली आहे. सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. सुप्रिया सुळे त्या यांनी काय म्हटले ते आपण बघूयात. ते असं म्हणतात की परभणी शहरामध्ये एका समाजकंटकानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरामध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार संतापजनक आहे. हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. संविधानाचा अवमान करणाऱ्यांना त्यातील समतेची तत्वे अमान्य आहेत असंच म्हणावं लागेल. या घृणास्पद कृत्याचा निषेध अशा शब्दामध्ये सुप्रिया सुळेंनी या सगळ्या घटनेबाबत निषेध नोंदवलेला आहे. नितीन राऊत जे काँग्रेसचे नेते त्यांनी मात्र या सगळ्या प्रकरणात एक शंकाही व्यक्त केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, खबरदार संविधानाला हात लावाल तर. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या तोडफोडीची घटना सुनियोजित कट तर नाही. परभणी येथील संविधान प्रतिकृती तोडफोडीच्या निंदनीय घटनेचा मी तीव्र निषेध करतो. तसेच या घटनेच्या निषेधार्थ परभणी शहर आणि जिल्हा बंदला समर्थन जाहीर करतो, अशी नितीन राऊत यांची पोस्ट आहे. त्यांनी या सगळ्या बंदला समर्थनही दिलेलं आहे. अमोल कोल्हे यांची देखील पोस्ट आहे. खासदार अमोल कोल्हे यांचं काय म्हणणं आहे तर ते असं म्हणतात की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र संविधानाच्या माध्यमातून देशातील प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. देशातील तमाम नागरिकांच्या जगण्याचा पाया असलेल्या या संविधानाची परभणी शहरामध्ये एका इसमानं केलेली विटंबना अत्यंत दुर्दैवी व संतापजनक आहे. सरकारनं तातडीनं या समाजकंटकावर कारवाई करून समाजात अशांतता निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालावा ही नम्र विनंती, अशी अमोल कोल्हे यांची पोस्ट आहे. मी जसं म्हटलं की अनेकांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया येत आहेत. वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, परभणी येथे महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्याची घटना अत्यंत संतापजनक आणि निंदनीय आहे. बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान करण्याची हिंमत होतेच कशी? पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीची कसून चौकशी करावी आणि यामागे कोण मास्टर माइंड आहे का हे देखील तपासावं, निषेध, अशा प्रकारे वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नितीन राऊत, वर्षा गायकवाड हे काँग्रेसच्या नेत्यांनी यामागे कट नाहीये ना किंवा मास्टर माइंड दुसराच कोणी आहे का अशा प्रकारची शंकाही व्यक्त केलेली आहे. अर्थात पोलीस तपासामध्येच गोष्टी समोर येतील, मात्र शंका व्यक्त केली जाते आहे. जयंत पाटील यांनी काय म्हटलं ते बघूयात. त्यांचं असं म्हणणं आहे, परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या इसमाचा जाहीर निषेध करतो. समाजात अप्रवृत्ती बळावत चालली आहे. सरकारने लोकभावना प्रक्षोभित करणाऱ्या या समाजकंटकावर तत्काळ कारवाई करावी, जेणेकरून अशा घटनांना भविष्यात आळा बसेल, अशा प्रकारे जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे सगळ्याच नेत्यांच्या निषेध करणाऱ्या प्रतिक्रिया येतात, मात्र काँग्रेसच्या नेत्यांकडनं यामागे नेमकं कोण आहे, हा एक कट आहे का, यामागे मास्टर माइंड कोण आहे, अशा प्रकारच्या शंकाही व्यक्त केल्या जात आहेत. आता पोलीस तपासामध्येच गोष्टी स्पष्ट होतील, मात्र प्रकाश आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे पुढच्या चोवीस तासामध्ये जे आरोपी आहेत, इतर आरोपी आहेत, त्यांनाही अटक झाली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीसांची, अजित पवारांची किंवा एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया आलेली नाहीये. सध्या ते दिल्लीला गेल्याचं कळतंय. आता दिल्लीला पोहोचल्यावर देवेंद्र फडणवीस काही प्रतिक्रिया देतात काय बघावं लागणार आहे, कारण सध्या राज्यामध्ये गृहमंत्री नाहीयेत, त्यामुळे <clears throat> मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीसांवरच प्रमुख जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया खूप महत्वाची असणार आहे. तर पुढच्या काही वेळात ती प्रतिक्रिया ही आपल्यापर्यंत पोहोचेल असं आपण समजूयात आणि जेव्हा केव्हा या संदर्भातले अपडेट्स येतील तेव्हा ते अपडेट्स घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर नक्की लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. मात्र आतापर्यंत ज्या काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणावर उमटतायत या सगळ्या प्रकरणाच्या. या संदर्भातले व्हिडिओ, या घटनेसंदर्भातल्या प्रतिक्रिया जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये त्या तुम्हाला जाणून घेता येतील. अनेक राजकीय घडामोडी घडतायत, कारण मंत्रिमंडळाचं आता निश्चित करायचे आहेत, नावं निश्चित करायचे आहेत, पोर्टफोलिओ निश्चित करायचे आहेत आणि त्यासाठी आता तीनही राज्यातले प्रमुख नेते आता दिल्लीला गेलेले आहेत आणि दिल्लीमध्ये आज पुन्हा एकदा खलबत होणार आहेत. त्यामुळे दिल्लीमधूनही काही महत्वाचे अपडेट्स येणार आहेत. या सगळ्या अपडेट्ससाठी mumbai tak बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.